अहो, माझ्या माहेरचे आलेत, त्यांच्यासाठी ना मार्केटमधून काहीतरी घेऊन या.
रिक्षा आणू का?
होय हो.
हा.
तुम्हाला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय बाबा आता?
तुम्हाला न बघता मी तुमच्याशी लगीन केलं माहिती का?
<laughs> आईला इडीच आहे तू.
हा.
तुला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय?
अगं तुला बघून सुद्धा मी तुझ्या संगच लगीन केलंय.
हॅलो.
काय करते?
काय नाही, रील्स बघते.
एक कप चहा भेटेल का?
काय खरं नाही बाया, काय माणूस आहे. आता का दुकानात चहा पाठवू का मी? घरी तर या.
घरी येऊन एक तास झालाय, तू मोबाईल मधून तोंड तरी वर कर तुझं.
येऊन गेले तुम्ही? बरं, तुम्ही चहा चहा आणू पहिले? नाही अद्रक टाकून नाही, पाणी आणते, पाणी पाणी.
जा पळ.
होय का?
हा.
तुम्ही किती भाऊ बहीण आहे?
5.
हा, 6 जरी असतं तर काय माझं वाकडं केलं असतं होय तुम्ही.
मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार धरती या नवऱ्याच्या पाया कोण तुझा बाप पडायचा का?
अहो तुम्ही कुठे घरी असता तेव्हा?
घरी असतो म्हणजे? अग मला सांग, नवरा हा पती परमेश्वर असतो का नसतो?
असतो असतो.
उपवास कोणासाठी धरती या?
नवऱ्यासाठीच.
का म्हणून?
नवरा वाय सुधारावा म्हणून.
चांगला वागावा सुधारावा म्हणून होय.
हा हा.
आणि मग पाया कोण तुझा बाप येऊन पडायचा का इथं माझ्या?
नाही, सुधारल्याशिवाय मी पायात पडणार नाही असं ठरवलं.
काय म्हणली?
काय नाही काय नाही काय नाही.
मग उपास धरते का नाही? चल पाया पड, पड लवकर पाया.
पडते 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 हो.
चल, नेहमी रासादा सुखी.
हो.
हा चल निघ. लगा मार्गशीर्ष.
कुठं चालला तू?
कपडे आणायला चाललोय, कपडे.
मला बी यायचंय कपडे आणायला.
अगं तू कशाला तिथे कपडे आणायला चाललोय ना मी.
नाही, मला बी यायचंय.
बरं चल.
अशीच का काय? थांबा 5 मिनिटं, मी आवरून आले.
त्यात काय आवरायचंय? चल की अशीच.
अशी नाही येत मी, आले मी आवरून. थांबा इथंच 5. चला चला, आवरलं माझं, चला.
हा, चल चल.
कळत नाही, घरात बायको असताना लोक बाहेर लपडे का करतात बरं?
थांब, सांगतो तुला मग.
हा.
मला गोष्ट सांग, घरात किराणा आहे का?
हम्म. आहे.
भाजीपाला?
आहे.
रोज स्वयंपाक बनवतीस?
एक नंबर बनवते.
बनवतीस ना?
हो.
तरी पण आपण आठवड्यातून एक वेळेस जेवायला बाहेर जातो का नाही?
हो, जातो ना.
कशामुळं?
थोडं जिभेची चव बदलते.
सही जवाब. आप एक सौतन जीत चुकी हो.
म्हणजे?
कळणाऱ्याला कळलंय, जातो आपलं स्वयंपाक.
मामी, कोणी जर माणसं आले आणि त्यांनी जर विचारलं का चव्हाण साहेब कुठं राहते, तर त्यांना म्हणा ते इथं राहत नाहीत, ते गावात राहतात असं सांगा हा?
अहो जावाई, मी त्यांना सांगणार आहे की आम्ही दिले हाकलून.
होय व.
काय ग?
अव महाराष्ट्रात पोरींचा तुटवडा पडायला लागलाय, पोरांना बायका भेटनात बायका, आणि तुम्ही तर सारखं मला सोड चिठ्ठी द्यायला निघताय.
लोक बायकोशिवाय कसं राहतात काय माहीत. माझी शेजारीन जरी माहेरी गेली, माझं जरासुद्धा मन लागत नाही.
पण मला ही काळी बायको नको.
काळी बायको नको?
मी दुसरी बायको करणार.
असं करू नको धोंडीबा.
नाही, मी ऐकणार नाही.
ऐकणार नाही?
जाणार आणि बायको घेऊन येणार.
धोंडीबा.
हा.
अरे ही बायको राहून दे, चांगली आहे.
चला 50 रुपयात पोट कमी करा, चला 50 रुपयात पोट कमी करा.
आयला 50 रुपयात पोट कमी करा. अहो इकडे इकडे इकडे.
हा बोला ना.
माझं बी पोट कमी करायचंय.
हो हो, 50 रुपयात एकदम पोट सपाट होतंय. चला द्या इकडे 50 रुपये, लगेच तुमचं पोट कमी करते.
अहो 4 वर्ष झालं मी व्यायाम करतोय, माझं हे पोट काय कमी व्हाय नाही. फक्त 50 रुपयात पोट कमी धरा ना लगेच. हा
हो हा, उभा राहा.
हा
हा राईट. आता काय करा, थोडस असं सरळ व्हा, स्ट्रेट व्हा.
हा.
आता काय करा, दीर्घ श्वास घ्या. हा घ्या, झाली एकदम फ्लॅट ढेरी, सगळी मध्ये गेली. चला येते मी.
हा आईला झाली ना राव कमी. हा डबल वापस आली इथं. अय मॅडम इकडे इकडे इकडे.
50 रुपयाला ढेरी कमी करा. त्या टाकीत हात घाला हो, त्या टाकीत बघा काय आहे ती.
काय नाही ह्याच्यात.
नीट बघा जरा नीट.
अगं, काय नाही ह्याच्यात.
बरं बरं. मम्मा तू कशी काय म्हणली ग त्याच्यात साप आहे म्हणून? काय नाही त्यात जणू.
अगं मग गेलता इकडून, ते मला वाटलं टाकीतच शिरला काय.
देव देवावर काय ठेवलं?
देवा घेतले. चपला.
अरे देव कसा पावन?
काय
देवावर कुठं चपला ठेवतात का? चपला पायात घाल.
नको नको, दुसऱ्या घातल्यात पायात.
नव्या घातल्या होय?
हा.
बरं बरं बरं. मग देवाला जायची तयारी झाली?
तयारी झाली.
चालायचं देवाला?
चला.
चला.